हृदय संकल्प प्रायव्हेट लिमिटेड यांच्या भैया चौकातील कोटणीस हॉस्पिटल शेजारील एसीएस हॉस्पिटलचा उद्या सकाळी अकरा वाजता शुभारंभ होणार आहे. मुंबईच्या केम हॉस्पिटलचे प्राध्यापक आणि कार्डिओलॉजिस्ट डिपार्टमेंटचे हेड डॉक्टर अजय महाजन, सायन हॉस्पिटलचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर पी जे. नाथानी यांच्या हस्ते उद्या सकाळी अकरा वाजता या हॉस्पिटलचा शुभारंभ होणार आहे. याबाबत डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर सिद्धांत गांधी, डायरेक्टर A C S hospital Solapur. अ, उद्या होत असलेल्या ए सी एस हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी मी आपणा सर्वांना निमंत्रित करत आहोत. जागतिक स्तरावरच्या ज्या ज्या सोयी सुविधा हृदयरोगासाठीच्या आहेत त्या सर्व अ, देण्याचा प्रयत्न आम्ही इथे ए सी एस हॉस्पिटलच्या माध्यमातून करू. मी, माझ्याबरोबर माझे मित्र colleague doctor Pramod Pawar, doctor Rahul Karimungi आणि डॉक्टर दीपक गायकवाड, आम्ही चौघे मिळून ए सी एस हॉस्पिटलच्या माध्यमातून हृदयरोग आणि हृदयरोगासाठीच्या अ, त त हृदयरोगाच्या पेशंटसाठी अ, हे ए ए सी एस हॉस्पिटल अद्ययावत सुरू करत आहोत, ज्याचा उद्घाटन सोहळा अ, आमचे गुरु डॉक्टर नथानी आणि डॉक्टर महाजन यांच्या हस्ते उद्या सकाळी अकरा वाजता रविवारी एक सप्टेंबर रोजी होत आहे. तरी आपली उपस्थिती या निमित्ताने प्रार्थनीय आहे. आपण उपस्थिती राहावे ही सर्वांना विनंती.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.